पगोली उचललेली आहे, बघूया आपल्याला काय भेटतोय. लागलाय लागलाय
हा बघ, हा बघ.
डांग्या. करणला दोन दोन किरवी भेटलेली आहेत. या ठिकाणी एक किरवा पडला.
लगेच घाल ना साध्या. हो, दोन आलं.
दोन आहेत. अरे पिशवी नाही दिसत आणि तुला अगोदरच बोललो मी.
काय सात पिशवी आण तिथं थांब.
मित्रांनो, हर्षला किरवा चावलेला आहे, आपण पाहू शकता. हर्ष आणि करण एकामेकाला शिव्या घालतायत. पगोली काय मिळेना त्यांना. पगोली भेटली पण पगोलीत काय मिळेना.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहे, बघू शकता तुम्ही खाजनामध्ये. आजचा नवीन विषय आहे किरवी पकडायला आपण आलेलो आहे खाजनामध्ये. बघू शकता इकडे खाजन आहे आणि आपले पार्टनर आहेत. तर बघ बघू आम्ही किती किरवी पकडतोय ते तुम्हाला दाखवतो. आत्ता तर आलोय, उन्हाचा तडका पण भरपूर आलेला आहे, त्यामुळे बघूया आता आमची एंट्री झालेली आहे. तर इथं पगोल्या बांधायचं काम चालू आहे. बघा पगोल्या बांधायला सुरुवात केलेली आहे. आता आम्ही पगोल्या जरा गुंडाळू बांधलेल्या आहेत त्या, आणि त्या आतमध्ये जाणार आहोत आम्ही खेकडी पकडण्यासाठी. कारण बघा भरतीचा पाणी पण सुरू झालेला आहे यायला, त्यामुळे थोडासा लेट झालेला आहे आम्ही.
लवड्या ती नीट टाकल्यास काय पकडली तिथं?
आता आज जातो आम्ही डायरेक्ट घेऊन.
मित्रांनो, आपण आता पुढे आलेलो आहोत. बाला आळे बाहेर थांबलेला आहे आणि आपण या ठिकाणी पहिलीच पगोली टाकलेली आहे. आता बघूया आपल्याला किती किरवी भेटतात. तर आपण आता पुढे जाऊया.
आता पाणी भरत चाललंय आणि आपण आता अध्यक्ष आपल्या पगोले टाकतोय.
थोडा
चला आता आता तुम्हाला पगोले टाकताना दाखवतो. तर मित्रांनो, पहिल्या पगोल्या आपण सुरुवातीला सुकाडीवरच टाकायचे, नंतरला पाणी भरल्यावर त्यात किरवा येऊन बसतो आस खाण्यासाठी.
जाल्यात बिल्यात ठेव.
तर अध्यक्ष आता पगोल्या टुपवून ठेवतोय चिखलात.
तू काय पण बोलू नको लवड्या.
मित्रांनो, आपल्या बहुतेक पगोल्या टाकून झालेल्या आहेत. या मागच्या साईडला आपण बहुतेक पगोल्या टाकलेल्या आहेत आणि पुढच्या साईडला बहुतेक पगोल्या टाकलेल्या आहेत. तर बघूया आपल्याला आता किती किरवी भेटतात. आम्ही झाडावर जरा निवांत बसलेलो आहे.
मला दाखव.
तर या ठिकाणी पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळात पूर्ण एक खाजण भरून जाईल पाण्याने आणि किरवी भेटायला सुरुवात होईल.
थोड्याच वेळात आम्हाला किरवी ब- बघा किती भेटली.
आपला हर्ष खाली पगोल्या बघतोय काय किरव्या हाय का नाही. नाही रे, नाही काय.
अरे गेला रे, पुढे गेला.
कुठे गेला?
एवढा एवढा.
हो, दोन आण.
दोन आहेत. अरे पिशवी नाही आता, आणि तुला अगोदरच बोललो मी.
काय सात पिशवी आण तिथं थांब. धरतो अशी धरलीस ना, धर अशी ती पकडतो एखाला. तो तो नाही ना.
तो उलटा पडलाय.
आता तू व्हिडिओ बंद कर आता.
मित्रांनो, हर्षला किरवा चावलेला आहे, आपण पाहू शकता. तो बघा, हर्षला किरवा चावलेला आहे,
चावता मला चावा नाही जमत. थोडे चाव.
हर्षला किरवा चावलेला आहे.
नाही अजून सोड.
नाही सोड, चाव तू.
काय तोडली पुरी चावून त्याला.
हा.
अजून किती चावते?
करणला दोन दोन किरवी भेटलेली आहेत. या ठिकाणी एक किरवा पडला.
लगेच घाल ना साध्या.
काय खालू लगेच.
दोन किरवी भेटलेली पण एक किरवा निसटला पगोलीत ना.
लगेच घालली तसाच घातला इथं खानावड्याला.
पुन्हा एकदा आपल्याला किरवा भेटलेला आहे या ठिकाणी आणि आमची झोली तर भरतच चाललेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा किरवा आपल्याला लागलेला आहे. केवढा मोठा किरवा आहे पहा. हर्ष हर्षचा हात मात्र लक्की आहे आपल्याला.
लवडे तुम्ही
पुन्हा एकदा आपल्याला मिळालेला आहे किरवा, बारका आहे पण चालेल. खूपच मोठा किरवा भेटलेला आहे आपल्याला.
मिलात नाही खाल्या मिलात नाही.
पुन्हा एकदा आपल्या किरव्यांच्यात भर. किरवी बघा, आपण पाहू शकता किती झालेली आहे ती.
ये ये
मिळतोय, बघूया काय मिळतोय.
ते बारीक सुरीक चालवायला
बारीक, एकदम बारीक किरवा भेटलेला आहे आपल्याला, चालेल आपल्याला. पुन्हा एकदा बारीक मिळालेला आहे पण आपण त्याला सोडून देऊ.
थोडे किरवा होता
मित्रांनो, आज खाऊन गेलेला आहे किरवा, म्हणजे काहीतरी आहे त्या किरव्यात, खूपच मोठा असेल बहुतेक. पुन्हा एकदा आपल्याला भेटलेला आहे पण गेला खाली. बघूया मिळतोय काय. नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला किरवा भेटलेला आहे, खूप मोठा किरवा आहे. या ठिकाणी हर्ष आणि करण पाण्यात फेऱ्या मारतायत. बघा, खूप मोठा किरवा भेटलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला. हर्ष आणि करण या साईडच्या अर्ध्या पगोल्या पालून आलेल्या आहेत आणि करणच्या हातात मात्र करणच्या हातात मात्र जी पिशवी आहे ती खूपच फुगताना दिसते.
यो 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 यो
आतुरता आहे की किती किरवे असतील ते पाहायला.
असते इथं.
आता करण आणि हर्ष त्या ठिकाणी किरवी पालवायला किरवी पगोल्या पालवायला चाललेले आहेत
आता पंचवीस एक आणू आम्ही.
आणि इथे मात्र लागलेला आहे, लागलेला आहे,
बहुत बढिया.
तो पण मोठाच मिळालेला आहे, मिळालेला आहे, खूपच मोठा किरव्यात भर.
एक रन एक एक.
धाव संख्येत भर आणि धाव संख्या झालेली आहे एकोणतीस किरव्यांची. हर्ष आणि करणला त्या ठिकाणी जोडपा भेटलेला आहे, एकाच पगोलीत दोन दोन. हर्ष आणि करण एकामेकाला शिव्या घालतायत. पगोली काय मिळेना त्यांना. पगोली भेटली पण पगोलीत काय मिळेना. मित्रांनो, खूप खूप टाइम झाला फेऱ्या मारून मारून आणि दोघं जण विश्रांतीसाठी बसलेले आहेत.
करणच्या.
पगोली उचलायला गेलेला आहे. आता बघूया आपल्याला लागतोय की नाही ते. पगोली उचललेली आहे, बघूया आपल्याला काय भेटतोय.
लागलाय लागलाय डांग्या डांग्या भाई
लागलाय लागलाय
हा बघ, हा बघ.
डांग्या
डांग्या
लागलाय लागला. हा बघा
लागलाय, खूपच मोठा.
चांगला भेटलेला आहे आपल्याला, मोठी साईज. तुम्हाला मी पकडून दाखवतो, पकडून दाखवतो. थांबा, इकडे चढायला जमत नाही,
नशीब बघितलं किरवा गेलेला आता.
सगळं गेलं असतं. थांबा, तुम्हाला मी पकडून दाखवतो. हा किरवा तुम्हाला दिसतोय किती मोठा आहे ना, इकडनं बघा आता. थांबा, येत नाही तो, आता माजलाय किरवा. हा बघा,
अरे मला पकड.
हा बघा आपल्याला केवढा मोठा किरवा भेटलेला आहे. साईज बघा याची, आंगड्या आमट्या आमट्या किरवा आहे किरवा. मेहनत हा तर कायच नाही. हा बघा ताकद लावतोय, याला चावला ना सोडणार नाही बोट. हा बघा आता काहीच नाही आपल्याला, अजून पिशवी भरून भेटलेली आहे. गोन भेटले, गोन अर्धी, ती दाखवतो तुम्हाला मी. आधी हा आपण पिशवीत टाकूया. या पिशवीत सगळी किरवी टाकायची. ती पिशवी तर आधी
करण
चावला ना सोडणार नाही. ही धरून आता आता ही पिशवीतली किरवी बघा तुम्ही.
रात्री काय जातं ते सिमेंट पिशवी घ्यायला.
नको ती एक झालेली आहे. ही पिशवीत किरवी मार इकडे कॅमेरा मारा जरा याच्यात आधी, अशी तुम्हाला दिसण्यात येणार नाही. आता ही डंप करणार आहे मी त्याच्यात.
करण
काय बोलत
अरे दे
काय बोलत
हा बघा.
हळू हळू.
दे.
याच्यात आहे का बघू, नाही तर जायचं याच्यात. किमान पाच सहा किलो असतील.
कानपर्यंत ऊन बोललं असतं.
हे बघा तुम्ही कॅमेरा मारा याच्यात लवकर बाहेर पडताय. ती बघा मोठी मोठी किरवी आहेत चांगली, मोठी मोठी पाच सहा किलोची आहेत. पगोल्या अजून पुढे उचलायच्या ठेवलेल्या आहेत. आपण पगोल्या पण उचलूया. किरवीची पिशवी काय उचलत नाही, भरपूर मोठी झालेली आहे किरव्याची पिशवी.
धनावडे पकडले का त्याच्यात?
पगोले जरा आता आपण आटपट आटपट पुढे पुढे जाऊया. पुढे पण पगोल्या मी टाकलेले आहेत. तर चला म्हणून बघू शकता किती आहे.
ते टाके
आता आम्ही पगोला हळूहळू पगोल्या पगोल्या उचलत उचलत चाललेलो आहे. ह्या बघा अध्यक्षांनी धरलेले आहेत. असाच थेट घरी जायचा रस्ता आहे. पोगोल्या उचलत उचलत इकडनं जाऊया. पाणी पण उतरलेलं आहे आता, भरतीचा पाणी.
मग भरपूर भेटलेत.
भरपूर खेकडी भेटली. खेकडी काय अजून तुम्हाला दाखवतो तिथं वतल्यानंतर किती खेकडी आहेत, किती काय मोठी आहेत ती. बघू शकता आता हळूहळू आपण जाऊया इकडं. मी तिकडं टाकले पगोल्या, ते आता उचलायला जातो. तर चला इथं आपण पगोल्या टाकलेल्या, तर तुम्ही आता उचलायला जातो. या माझ्या मागून या, हळू आवाज करू नका. अरे गियाला खालून खायत होता वाटतं, अगं खायत होता.
तू काय दुकान मारतो तिकडं?
ह्या पगोली पगोली अशी असल्यामुळे आमची किरवा गेलेला आहे, चांगला किरवा गेला. हायला दमलो इकडं आणून आणून. किरवी विरवी सगळं आता आटपलेलं आहे आम्ही.
मित्रांनो अर्धी पिशवी जास्त आहे,
जास्त म्हणजे बघू आता किती येत आहे वाटणीला. पिशवी पिशवी बघितली नाही
दाखवतो तुम्हाला.
धनावडे घे, धनावडे
किरव्यांची पिशवी मी घेतलेली, मी घेतोय.
करण घे आता बघूया.
हायला दमलो आणा. ऊन तर काय बघूच नका तुम्ही.
काय
आणि पाणी पण खाली उतरलेलं आहे आता.
किरव्यांची पिशवी
आम्ही पण आता काय हळूहळू आमच्या वाटेला निघतोय आपली वाट.
आई घोडा अर्धासा माझ्याजवळ दिली तिथं, इकडं पुढं दिली लावड्या ना तयारी होता तिथं दिली.
इकडं बघा यांची भांडणं चालली पोगोल्यांच्या पिशवीवरून. पोगोल्यांची पिशवी कोण घेतोय, हे ते हे ते.
घे अर्ध्या घेतो मी पुढून.
अरे घ्या एकाने पोगोल्यांची पिशवी कोणतरी.
नाही नाही सार्थक गेल.
पोगोल्यांची पिशवी कोण घ्यायला मागित नाही इथं. केरवी बरोबर मागतील पटकन,
अरे तू घे, अरे
हे करण घे ना
सरळ
तू घे
एवढा
सरळ नाही.
येड्या, अरे हिरो वाटशील ब्लॉग मध्ये.
घे आहे धनावडे, घे घे जरा पिशवी.
लवडे, अर्ध्याच घे करण, अर्ध्याच घे,
अरे पिशवी घ्यायला मागत नाही अजिबात.
फेकून टाकेन अर्ध्यास ना, बघ मग
पांग्या अर्ध्याच घे.
अर्ध्याच घे, अर्ध्या करण अर्ध्याच घ्यायचे तुला.
गंडवली त्याच्याच गाड्यात मारली
अर्ध्यास फेकून टाकणार बघ शंभर टक्के.
पिशवी, त्याच्याच गाड्यात मारलेली आहे. पोगोल्याची कोण घ्यायला मागत नाही ना. हा नालायक बाब किरव्या घेऊन किरवी घेऊन लगेच पळाला.
तर आपण पण जाऊया आधी तिथं टोकापर्यंत जाऊया.
कारण बोत लावलं असतं ना, भेटलं असतं.
तर आप- धडपडला असता आता करण, चप्पल तिकडच राहिले. तर मित्रांनो, हा शिपोळे बंदरचा खाजण आहे, आतमध्ये लय मोठा आहे. आणि हे बघा, आम्ही गाड्या बिड्या तिकडं लावलेल्या आहेत, पार्किंग केलेल्या आहेत. आता आम्ही गाड्या घेऊन जातो आमच्या घरी. मित्रांनो, तुम्हाला ही खेकड्यांची व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा,
शेअर करा, चला टाटा.
सबस्क्राईब करा.
तर चला आम्ही जातो आता आमच्या घरी.
आणि आंब्याचा बाटा
चला आता आम्हाला भूक लागली जाम.
चला जातो आता, भूक पण जाम लागलेली आहे, सकाळपासून काय खाली नाही.
सोबत खाता आता किरव्यांच्या.
तर चला धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्यापासून.
त्याच्यात किरवा पण असेल.
टोंडो.